चला गाईज, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आले बिंजोरला. आज मुंबईमध्येच आहे बिंजोर. तर आता डायरेक्ट शर्तीत बघू आपण, नंतर बैला बघायला जाऊ. चला, शर्ती पण चालू आली आणि एक शर्यत पण झाली. चला बघू आता. शरद पाटीलचा तेजा जिंकलेला आहे. चला गाईज, आता आपण बैला बघू. आणि गोट्या तर ऑन फायर आहे, ऑन फायर. एक बैलावर आल्या मजबूत. आज फिट अड्डा भरले पोरां फिट आल्या ना. थम्सअप आणि इकडं पबजी एकदम ओके. चला गाईज, हरण्याने नखऱ्याची घरी हरण्या चालला तिकडं पाठीवर. थांब ना एक मिनिट. यो बैल कुठला रे, नाव काय?
अरे दिप्याचा बैल आहे तो.
याचं नाव देवा.
देवा, देवा, बरोबर.
बरोबर. गाईज, मुरली ना शिवा नाव आहे ना पण.
दादा, याचं नाव काय?
चॉकलेट आहे, चॉकलेट सारखाच. आली आली.
तू नवीन घेतली यार?
जुना आहे, जुना आहे चॉकलेट. काशिवलीचा वादल, वादल तर चांगलाच पिसरले. जवळ गेले तर उचलीन म्हणा. आणि इकडून आले अजून एक, तिकडून पण आले.
चॉकलेट बाय आहे का यो कशी?
बाबू आला, बाबू या घेऊन आले. काय बोलता त्याला रे?
बाबू काय बोलतो?
बाग घेऊन आले.
दोन.
मागं उडवीला वादळ तिकडं डायरेक्ट.
पालेगावचा बादल तो ना, तो पंढरीचा दिसतो तसाच ना तो, योच ना तो. मस्त पीस बीस लावले. चला, शर्यत जमले आपण बघू आता. भरभक्कम शरीराचा एकदम मजबूत बांधा कडक.
बैलाचं नाव काय?
बब्या, चांगलाच बब्या पिसाले. बब्या डॉन. बब्याच्या साईडला कांदा तरी तो पण सेम गरम झाले, तो पण सेम काय कोसळतील खांद्यावर.
गरुडा आणि
गोकुल आणि गरुडाची बिंदूरला नाव सोडले बॅनर. तर काय जमले का नाही तर आता अड्ड्यान जमवतील गरुडा आणि गोकुळ. काही इथं बालमा, बालमा पण एकदम मजबूत दिसतं. शिंगाडा मजबूत आहे एकदम.
तर गाई, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चांगलीच बाईला आल्या रंगून एकदम सजून धजून. बघू आता पक्का अड्डा भरले. गाई जिथं शर्यत जिंकलेली आहे, याला चालवला शर्तीला. अरे बाबा, थांबा थांबा, असते असते. आणि पाखऱ्या पण जिंकलेला आहे. ओ ओ.
बघा पोटूसाठी किती छान.
एकदम सुंदर अशी. गाई, काय अड्डा भरले, एकदम मजबूत अड्डा भरले.
तुम्ही दोघं हात धरून राहा, आम्ही दोघं तुम्ही उजवीला धावत नाही का, आम्ही डावीतला धावत नाही का?
मुंबईमधला दुसरा अड्डा ना स्कीम भरले. पहिला भरले ना, आता तर जामच भरले, खतरनाक एकदम. जाम बैलावून आले. भारत माता की जय. चला, येलकुंचा राजाची पण शर्यत जमली. दाऊद, आपल्या काही बैलांचे नाव माहीत नाही. चला काय, बिंदोरची मोठी गाडी आहे आणि पब्लिक फुल उत्साहित झालेलं आहे. आणि सीताम पण आल्या मोठी गाडी बघायला. लक्ष द्या, लक्ष द्या.
पट्टीवर पट्टीवर. सर सर सर, हो ना, आमची चुकी झाली, आम्हाला माहित आहे ना.
कसं वाटतं शर्तीनं आल्यावर?
थांबले हो बघा.
मस्त बोलतो पब्लिकच्या पहिले.
बलमा चाललेला आहे काल ती सुट्टीला. ओ ओ, हे तर निघले बघ. हो, मथुरचा टॅटू करले. कडक कडक. बिंजोडचा बादशाह मथुर. बाबा दोन्ही पण. बाबा बराच मोठा बैल आहे.
पब्लिक पण मजबूत आहे.
त्या गाड्या तो बदाम तो बदाम.
तर गाय बऱ्याच शर्ती झाल्या, बऱ्याच बाकी आहेत, तर काही डबल पळवतात. चला आता आपण बघू काय होतं का नाही, मग निघू घरी. आपला एक छोटा फॅन भेटलेला आहे, तो मग रोज शर्ती नाही तर नाही हो पण आमच्या इकडचा काय बोलायचा रे, सिंगर का? चला भेटू पुढच्या ब्लॉग याच्यामध्ये अड्ड्यामध्ये. काही बऱ्याच शर्ती बाकी आहेत आणि आपल्याला आले जायचं आहे कल्याणला, म्हणून आता मी जातो. ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.